नमस्कार. राजकारणात, महाराष्ट्राच्या राजकारणात, देशाच्या राजकारणात जून जुलै हे महिने नेहमीच असे धक्कादायक राहिलेले आहेत. मागच्या वेळेला तर महाराष्ट्राच्या राजकारणात याच महिन्यामध्ये खूप धक्कादायक प्रकार घडले होते. म्हणजे शिंदेंचं जाणं, अजितदादांचं येणं, हे सगळं याच काळात घडलेलं होतं. त्यामुळं जून जुलै हे महिने राज्याच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये अजूनही धक्कादायकच ठरतायत. आता जुलै महिन्याच्या मध्यापर्यंत 13 ते 15 या जुलैपर्यंत काही धक्कादायक गोष्टी राज्याच्या राजकारणात आणि देशाच्या राजकारणात घडण्याची शक्यता आहे. अंदाज बघितला म्हणजे हा फक्त अंदाज आहे, तर या देशामधले कृषी मंत्री कदाचित बदलले जातील, संरक्षण मंत्री कदाचित बदलले जातील, अर्थमंत्री कदाचित बदलले जातील अशी शक्यता दिसतीये. म्हणजे नुसता खांदेपालट नाही तर काही मंत्रिमंडळाच्या बाहेर असतील, त्यांना अनेक जबाबदाऱ्या दिल्या जातील, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या जातील, हेही दिसत आहे. आता भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षाची निवड करण्याची वेळ जवळ आलेली आहे, ती करावी लागेल. संघाचंही याच्यावरती बारीक लक्ष आहे, संघालाही जो अध्यक्ष हवा आहे त्या अध्यक्षाची निवड होणार आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदाची निवड आता होती आहे, त्यामुळं त्यासोबतच भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातील केंद्रीय मंत्रिमंडळात सुद्धा बरेच बदल होण्याची शक्यता आहे. आणि त्याच बदलामध्ये मी म्हणतोय की कृषी मंत्री, संरक्षण मंत्री आणि वित्त मंत्री या तीन प्रमुख मंत्र्यांना बदललं जाण्याची शक्यता आहे. राज्याच्या राजकारणात काय घडणार आहे? आता अशात एक चर्चा सुरू झाली आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस केंद्रीय राजकारणात जातील का? अनेकांनी या अफवा पसरवायला सुरुवात केली आहे. मी सांगून ठेवतो, Nagpur च्या एका भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ मंत्र्याच्या समर्थकांनी आता आमचे साहेब मुख्यमंत्री होऊ शकतात असं सांगायला सुरुवात केली आहे, कारण देवेंद्र फडणवीस केंद्रात जाणार आहेत. कोण आहे ते सविस्तर तुम्हाला मी सांगतो, आपला मुद्दा तो नाही आहे. पण अंदाजानुसार, माझ्या अंदाजानुसार, माझ्या आकलनानुसार आता देवेंद्र फडणवीस केंद्रात जाणे शक्य नाही. 2031 पर्यंत तरी देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रात राहावे लागेल आणि पक्षाने दिलेल्या भूमिका पार पाडत त्यांना दिलेली टार्गेट पूर्ण करावी लागणार आहे. काय देवेंद्र फडणवीसांना टार्गेट? देवेंद्र फडणवीसांच्या राज्यातील टार्गेटमध्ये म्हणजे ज्या कारणामुळे फडणवीस टार्गेटवर आलेत ना त्यांच्या समर्थकांच्याकडून, हिंदुत्ववाद्यांच्याकडून, ते लक्षात घ्यायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये नेत्यांच्या पेक्षा नेत्यांनी चालविल्या जाणाऱ्या पक्षाला नियंत्रित करणे, त्यांचं अस्तित्व कमी कमी करणे हे फडणवीसांच्या समोरचं टार्गेट आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि देवेंद्र फडणवीसांच्याकडं शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस याचं अस्तित्व छोटं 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 करत जाणं हे टार्गेट आहे आणि ते त्यांना पूर्ण करावं लागणार आहे. म्हणजे आपण जे म्हणतोय ना, याला का घेतलं, त्याला का घेतलं, त्याला का घेतलं, तर सोपं सरळ कारण असं आहे की त्या पक्षांना क्षीण करणे, त्या पक्षांचं अस्तित्व कमी करणे आणि भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व वाढवणे ही जबाबदारी देवेंद्र फडणवीसांच्या वरती आहे. कारण आत्ताचा आजचा विचार करून भागत नाही, पुढचे विचार करावे लागतात, त्यामुळे ते उद्दिष्ट त्यांच्याकडे आहे. 2029 पर्यंत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर राहतीलच आणि राष्ट्रीय अध्यक्ष वगैरे काय करायचं असेल तर 2031 नंतर त्याचा विचार होऊ शकतो. त्यामुळे 2031 पर्यंत तरी देवेंद्र फडणवीस राज्यात राहणार आहेत, ते राष्ट्रीय अध्यक्ष होणार नाहीत हे लक्षात घ्या. त्यामुळे महाराष्ट्रातला कोणी राष्ट्रीय अध्यक्ष होणे शक्य नाही हेही तुम्हाला मला सांगायचं आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष एक तर उत्तर प्रदेशातून असेल किंवा अन्य कोणत्या राज्यातून, महाराष्ट्रातून नाही. मी कृषी मंत्री बदलले जातील असं वाक्य उच्चारतोय तेव्हा कदाचित राष्ट्रीय अध्यक्षपद मध्य प्रदेशामध्ये जाऊ शकतं आणि शिवराज सिंग चौहान यांच्याकडे राष्ट्रीय अध्यक्षपद दिलं जाऊ शकतं. अर्थात अजून बरीच नावं त्याच्यामध्ये आहेत की ज्यांना राष्ट्रीय अध्यक्षपद दिलं जाऊ शकतं, पण शिवराज सिंग यांच्याकडे राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा दिली जाऊ शकते हे लक्षात ठेवा. त्यानंतर मी जे म्हणतोय की संरक्षण मंत्री बदलले जातील, इथे खरी गडबड आहे, लक्षात ठेवा. आज राजनाथ सिंग मोदींच्या मंत्रिमंडळातील क्रमांक 2 चे मंत्री आहेत, म्हणजे ॲज पर प्रोटोकॉल. तसं 2 नंबरचं स्थान अमित शहांचं अबाधित आहे, मोदींच्या नंतर कोणतं शाह म्हटलं जातं, पण ॲज पर प्रोटोकॉल ते 2 नंबरचे मंत्री आहेत, ते दोन्हीचे प्रमुख आहेत, सगळ्या समित्यांचे प्रमुख आहेत, त्यामुळे अधिक प्रमुख असल्यामुळे ते प्रोटोकॉलनुसार ते प्रमुख आहेत. पण राजनाथ सिंग यांना संरक्षण मंत्री पदावरून हटवून हे पद निर्मला सीतारामन यांच्याकडे दिलं जाऊ शकतं आणि राजनाथ सिंगांना एक महत्वाची जबाबदारी दिली जाऊ शकते, जी मी आत्ता कन्फर्म नाही सांगू शकत, पण हे घडेल असं चित्र दिसतंय. आणि ते म्हणजे राजनाथ सिंग कदाचित उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होऊ शकतील.
असं झालं तर योगी आदित्यनाथांचं काय असा प्रश्न आपल्याला पडेल. तेव्हा योगी आदित्यनाथांचंही योग्य पुनर्वसन केलं जाण्याची शक्यता दिसते आहे. अर्थ मंत्रालय निर्मला सीतारामन यांच्याकडून काढून मोदी स्वतःच्याकडे ठेवतील की अन्य कोणाकडे देतील हे बघणं सुद्धा आवश्यक आहे. त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं ना की 13 जुलैपर्यंत काही धक्कादायक निर्णय होण्याची जास्त शक्यता आहे, ज्याचे परिणाम महाराष्ट्रावरही मोठ्या प्रमाणात होणार आहेत. अनेकांनी देव पाण्यात घालून बसलेत की काय होऊ शकतं, कसं होऊ शकतं, हे काय महाराष्ट्रात काय होणार आहे, महाराष्ट्र सरकार अस्थिर आहे का? तर महाराष्ट्र सरकार 5 वर्ष स्थिर आहे, केंद्रातलंही सरकार 5 वर्ष स्थिर आहे. मोदींच्या सगळ्याच हालचाली आता पूर्ण बहुमतातलं सरकार स्थिर व्हावं या दृष्टीने आहेत. कारण लक्षात ठेवा, निवडणुका 2029ला होणार नाहीत तर त्या आधी होणार आहेत, थोड्याशा आधी, आणि त्यावेळेला या सगळ्या मतदारसंघाची पुनर्रचना झालेली असेल आणि त्याच वेळी त्या निवडणुका होतील. त्यामुळं पुढच्या निवडणुकांच्या दृष्टीनंची तयारी 2025 मध्येच सुरू झालेली आहे. नमस्कार.